प्रसिद्धी सभेच्या आयोजकांकडून गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करावी. मुस्लिम समाजाला धमकी देणारं भाषण करून दोन समाजात जातीय तेढ निर्माण केल्याचा आरोप. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन. अहमदनगर भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी अल्पसंख्याक मुस्लिम समाजाला धमकी देणारं भाषण करून दोन समाजात जातीय तेढ निर्माण करण्याच्या उद्देशानं चिथावणी दिल्याप्रकरणी त्यांच्यावर आणि सभेच्या आयोजकांवर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळानं जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन निवेदन दिलंय. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष हनीफ शेख, शहर जिल्हा महासचिव अमर निर्भवने, शहर उपाध्यक्ष अझीम शेख, उपाध्यक्ष प्रवीण ओरे, मनोहर जिंदम, सिसिल भक्त, आबेद शेख, अक्षय शिंदे, जोसेफ शिरसाट, राजू भिंगारदिवे, बबलू मकासरे, सुरेश पानपाटील, संजय शिंदे, मुजाहिद शेख, साहिल शेख, सिद्धार्थ पवार, पिनू भोसले आदी उपस्थित होते.
वंचित बहुजन आघाडीच्या शहर अध्यक्ष शेख हनीफ. काल जे नारायण राणे आले आणि ते वक्तव्य केलं त्याबद्दल मी निषेध करतो.
ओके.
जय भीम. मी शेख हनीफ, वंचित बहुजन आघाडीचा शहर अध्यक्ष. काल जे नितेश राणे जे आले, त्यांनी काल जे भडकाऊ भाषण केलं त्याच्याबद्दल मी निषेध करतो.
सभा आयोजित केली होती. नितेश राणे आमदार जे आहेत BJPचे, त्यांनी बहुजन समाज म्हणजे अल्पसंख्याक समाजाविषयी जे आक्षेपार्ह भाष्य केलं आहे, त्या सर्वांना वंचित बहुजन आघाडी त्याचा विरोध करीत असून या आमदारावर राणेवर कारवाई व्हावी, त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि भविष्यात त्यांनीही पुन्हा नगरमध्ये येताना नगरमध्ये त्यांना सभा घेऊ देऊ नये किंवा कोणतीही रॅली काढण्यात येऊ नये, असं आम्ही आमच्या पक्षातर्फे जाहीर.
शहरात महंत रामगिरी महाराज यांना समर्थन देण्यासाठी शहरातून रविवार दिनांक 1 सप्टेंबर आमदार नितेश राणे यांनी शहरातून रॅली काढून दिल्ली गेट इथं सभा घेतली. या सभेत त्यांनी मुस्लिम समाजाला मशिदीत घुसून मारण्याच्या धमक्या देणारं वक्तव्य केलं. त्यांच्या भाषणानं संपूर्ण मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. अल्पसंख्याक मुस्लिम समाजाबद्दल नेहमी चिथावणीखोर भाषण करून धार्मिक द्वेष पसरवण्याचं काम ते करतायत. संविधान आणि लोकशाहीवर घाला घालण्याचं काम ते सातत्यानं करत असून भडकाऊ भाषणानं शहरातील जातीय सलोखा बिघडवण्याचं काम करत असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. या प्रकरणी नितेश राणे आणि आयोजकांवर गुन्हे दाखल करा.
नगरमध्ये आलते आणि ते दरवेळेस नगरमध्ये आले का मुस्लिम समाजाविरुद्ध काही ना काही अपशब्द वापरतात, काही ना काही बोलतच राहतात आणि दोन समाजामध्ये, हिंदू व मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम संविधानिक पदावर राहून, जिम्मेदारी पदा म्हणजे एक जिम्मेदारी पद असून त्याच्यावरती राहून ते असे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतात. हे चुकीचं आहे आणि हे त्यांनी केलं नाही पाहिजे. दरवेळेस ते आले का ते त्या म्हणजे ते वारंवार तेच बोलत राहतात. आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही आज SP साहेबांना देऊन अशी विनंती केली की त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा व जे आयोजक होते त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी.
रॅली झाली, राजकीय रॅली झाली किंवा राजकीय रॅली म्हणा त्याला, त्यांनी येऊन त्या नेत्यांनी पदावर असून सुद्धा विचार न करता हे जे काही भाषण केलेलं आहे, हे दोन समाजामध्ये किंवा समाजामध्ये तेढ लावण्याचा एक मोठं षडयंत्र त्यांनी रचलेलं आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचा निषेध करतो व नगर जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत सर्व एकत्रित राहून सगळे कार्यक्रम एकत्रित करत आलेले व्यक्तींना हे भडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो पण हा एकमेकांविषयी द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे व आमच्यामध्ये द्वेष निर्माण न करण्याचा हा निर्णय घ्यावा त्यांनी व येणाऱ्या कोणताही नेता व मोठा पुढारी असो किंवा राजकीय पुढारी असो यांनी येऊन भाषण हे कोणत्या पद्धतीत करावं, विचारपूर्वक करावं व याचंही शहानिशा करून त्यांना परवानगी द्यावी अशी आम्ही प्रशासनाला विनंती करतो.